नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीनं जोरदार तयारी केली आहे. आज आपने फिर लाएंगे केजरीवाल हे प्रचार गीत लॉन्च केलं. लॉन्चिंग प्रसंगी सीएम आतिशी, आप नेते अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, गोपाल राय आणि सौरभ भारद्वाज देखील उपस्थित होते. बिहारच्या पटना शहरात पोलिसांशी चकमकीत 2 गुन्हेगार ठार झालेत. हिंदुनी गावात दरोडा टाकण्याच्या तयारीत हे आरोपी होते. या घटनेत एक उपनिरीक्षक जखमी झालेत. HMP व्हायरसच्या प्रकरणांबाबत महाराष्ट्र सरकार सतर्क झाले. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी तातडीनं आज बैठक बोलावली आहे. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर जिल्ह्यात एका कनिष्ठ डॉक्टरवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडितेवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रिकाम्या वसतिगृहात बलात्कार करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी 25 वर्षीय आरोपीला अटक केली आहे. पंजाब रोडवेज आणि पेप्सू रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी 3 दिवसांचा संप आज सुरू केलाय. या संपामुळे राज्यभरातील विविध बसस्थानकांवर प्रवासी अडकून पडले. गुरुग्राममध्ये एका व्यक्तीनं आपल्या सहकाऱ्याची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी अर्जुन शौताल याला अटक केली असून गुन्ह्यात वापरलेला चाकूही जप्त केलाय. छत्तीसगडमधील विजापूर येथे नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात 8 जवान शहीद झालेत. याशिवाय एका क्रू मेंबरचाही यात मृत्यू झालाय. CRPFचे महासंचालक आज छत्तीसगडला पोहोचले. गुजरातमधील कच्छ जिल्ह्यात 22 वर्षीय तरुणी 500 फूट खोल बोरवेलमध्ये पडली असून तिला वाचवण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. पश्चिम बंगालमधील गंगासागर जत्रेसाठी मोठ्या संख्येनं भाविक येण्याची अपेक्षा असल्यानं विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. सागर बेट आणि आसपास सुमारे 13,000 पोलीस कर्मचारी तैनात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कोळशाच्या खाणीत अचानक पाणी भरल्यानं मोठ्या प्रमाणावर कामगार अडकले. त्यांना वाचविण्यासाठी घटनास्थळी लष्कर तैनात झाले. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.